आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील कोरोची गावामध्ये कोळसा कारखान्यामुळे भागामध्ये दूषित वातावरण होऊ लागले, त्यामुळे नागरिकांची आरोग्य धोक्यात चाललं आहे. हा कोळसा कारखाना गावाबाहेर जावा यासाठी तेथील नागरिकांनी आंदोलनही पुकारले. आज ग्रामपंचायतीने तिथे जाऊन कोळसा कारखान्याची लाईट कनेक्शन कट करावी अशी मागणी केली असता यावर कोणतंही उत्तर मिळालं नसल्यामुळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी निर्णय घेऊन जोपर्यंत कोळसा कारखान्याची वीज कनेक्शन पूर्ण होत नाही तोपर्यंत गावातील लाईट बिल कोणी भरू नये असे आवाहन करण्यात आले. जोपर्यंत कोळसा कारखाना लाईट कनेक्शन बंद होत नाही तोपर्यंत कोणत्याही कुटुंबांनी एम एस सी बीकडे लाईट बिल भरण्याचं नाही. महावितरणचा कोणताही कर्मचारी अधिकारी वसुलीसाठी आल्यास कोरोची सरपंच संतोष भोरे व ग्रामपंचायत प्रशासन यांच्याशी संपर्क साधावा.
कोरोचीतल्या तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की कोळसा कारखाना बंद करण्याच्या संदर्भात ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ आणि एम एस सी बी यांचा वाद या ठिकाणी चालू आहे. आज ठिय्या आंदोलन चालू आहे. एम एस सी बीनं जर नागरिकांची दखल नाही घेतल्यास, नागरिकांच्या होणाऱ्या त्या अपायकारक परिणामाचा विचार नाही जर केल्यास, इथून पुढं कोरोचीतल्या कुठल्याही नागरिकांनी जोपर्यंत कोळसा कारखाना बंद होत आहे तोपर्यंत तोपर्यंत कोरोचीतल्या कुठल्याही नागरिकांनी ह्या ठिकाणी एम एस सी बीचं लाईट भरायचं नाही. संबंधित कोण वसुलीला आला, कट करायला आला तर माझ्याशी संपर्क साधा, मी तिथे या ठिकाणी जातीनं तुमच्या ठिकाणी पाठीशी हजर आहे. काहीच नाही.
पोरा बाळांच्या सगळ्या तोंड काळं कीट झालं या, अन्नात पाण्यात सगळ्यातनी काळं पडायला लागले, किती लोकांचं नुकसान व्हायला लागलं या, तरी सुद्धा ते कोळसा कारखाना का बंद करायचं हे करणार लागलेत, तर त्याची कारवाई लवकरात लवकर करावी, एवढे सगळ्या लेडीजांची मागणी आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.